नगरीचे कार्यसम्राट सरपंच आणि उद्योजक वैभव शेठ धोंडे साहेबांना विनंती आहे, आपण सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये लाडक्या गणपती बाप्पाचं गणरायाचं पूजन या ठिकाणी संपन्न करतोय. तिसऱ्या दिवसाचं उद्घाटन, त्याचप्रमाणे दोन्ही कॅप्टन आपण देखील उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी खरं तर आपण उद्घाटन सोहळा संपन्न या ठिकाणी करतोय. त्याचप्रमाणे आंबेगाव तालुका राष्ट्रवादी युवकचे कार्याध्यक्ष आणि या स्पर्धेच्या आयोजनामध्ये त्यांचं विशेष सहकार्य आपण पाहतोय. संदीप उर्फ लक्ष्मण शेठ थोरात भक्ते पाटील भाऊ आपल्याला देखील विनंती आहे, आपण देखील गणेशाचं पूजन करण्यासाठी समोर यायचंय. त्याचप्रमाणे रॉयल क्रिकेट क्लबचे अध्यक्ष सचिन काका डोंगरे काकांना देखील विनंती आहे, आपल्या सर्व उपस्थितांच्या उपस्थितमध्ये आजच्या तिसऱ्या दिवसाचे उद्घाटक बागडी नगरीचे कार्यसम्राट सरपंच आणि प्रसिद्ध उद्योगपती आदरणीय वैभव शेठ धोंडे साहेबांच्या शुभहस्ते आणि उपस्थितांच्या शुभहस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोशल मीडियाचे सेलचे अध्यक्ष सतीश भाऊ गुंजाळ आपलं देखील स्वागत. शिवन्या 7070 स्पोर्ट्सचे मालक वैभव शेठ पिंगळे आपल्याला देखील विनंती आहे, आजही ज्यांच्या गोड वाणीतून आपण सुंदर असं समालोचन ऐकणार आहोत, खेड तालुक्याचा गोड आवाज उत्तमजी सावंत सर आपल्याला देखील विनंती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. टॉस होतोय त्या ठिकाणी. Thank you, thank you. Toss आपण या ठिकाणी संपन्न करतोय. बागडी नगरीचे कार्यक्षम सरपंच आदरणीय वैभव शेठ धोंडे साहेब, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष आंबेगाव तालुका कार्याध्यक्ष संदीप उर्फ लक्ष्मण शेठ थोरात.